दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी PM Kisan ही योजना राबवली. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात, अर्थात तीन टप्प्यांमध्ये दिले जातात. दोन दोन हजार रुपयांचं वितरण हे केलं जातं. अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना या योजनेच्या अंतर्गत लाभ देताना पत्नी आणि पती या दोघांच्या नावावरती सुद्धा, या दोघांचीही नावं या PM Kisan योजनेच्या अंतर्गत आहेत आणि त्यामुळं दुहेरी लाभ एकाच कुटुंबामध्ये दिला जातो. मुळात PM Kisan या योजनेचा घटक जर का बघितला तर तो आहे कुटुंब, म्हणजेच एका शेतकऱ्याला नव्हे तर एका शेतकरी कुटुंबाला हे दोन हजार रुपये दिले जातात. परंतु केंद्र सरकारच्या गोंधळामुळेच या पद्धतीनं म्हणजेच पती आणि पत्नी अशा दोघांना सुद्धा पी एम किसानचा हप्ता हा दिला जातो आणि याच दुहेरी लाभधारकांवरती आता कात्री लावण्यासाठी केंद्र सरकारनं हालचाली सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबद्दलचा अधिकृत निर्णय केंद्र सरकारनं आत्ताच घेतलाय का तर नाही, परंतु अशी शक्यता वर्तवली जाते वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून. सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे की पुढील काळात केंद्र सरकार अशा पद्धतीचा निर्णय घेऊ शकतं ज्यामुळे कुटुंबातील एकालाच याचा लाभ मिळणार आहे.